नमस्कार माता भगिनींनो, मी देवानंद गवांदे आणि स्वागत करतो तुमचं आपल्या Technical Marathaji या चॅनलवर. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चर्चा जी आहे हे सध्या महाराष्ट्रभर सुरू आहे. त्यामध्ये तिसऱ्या टप्प्याची चर्चासुद्धा खूप जोरात चालत आहे. तर तिसऱ्या टप्प्यामध्ये आमचे पैसे कधी मिळणार या संदर्भात भरपूर असे कमेंट्स मला येत आहेत. आमचे पैसे अजूनही आले नाहीत, आमचे पैसे कधी मिळणार, अशा खूप साऱ्या कमेंट्स मला वेळोवेळी येत असतात. तर यावर एक स्पेशल हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. या व्हिडिओत मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देणार आहे. आता सर्वात आधी मी तुम्हाला सांगणार आहे की ज्या बहिणींनी जुलैमध्ये फॉर्म भरलेला आहे आणि ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत, म्हणजे त्यांच्या फॉर्मला मंजुरी मिळाली आहे, त्यांचे फॉर्म अप्रूव्ह होऊनसुद्धा खूप दिवस झाले आहेत, ते पैशांची वाट अजूनही बघत आहेत. त्यांच्यानंतर म्हणजे त्यांनी अगोदर फॉर्म भरले, पण त्यांच्यानंतर म्हणजे ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेल्यांना जे पैसे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये आलेसुद्धा आहेत. 3-3 हजार रुपये 2 महिन्याची किस्त त्यांच्या खात्यामध्ये आलीसुद्धा आहेत, पण अजून यांचे पैसे हे दुसऱ्या टप्प्यातसुद्धा आलेले नाही आहेत. तर त्याच कारणामुळे ते काहीशा परेशान आहेत आणि मला कमेंट्स करत आहेत. तर तसेच जे ज्यांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरले आहेत त्यांच्यासोबतसुद्धा असेच काहीतरी झालेलं आहे. म्हणजे की ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेल्यांचे काही महिलांचे पैसे तर आले आहेत, पण काही महिलांचे अजूनही अप्रूव्हल झाल्यावरसुद्धा पैसे आलेले नाही आहेत. तर टोटल काय, तर जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यातल्या जे काही बाकी राहिलेल्या महिला आहेत, ज्यांचे अप्रुव्हल आलेले आहेत, त्यांना अजूनही पैसे आलेले नाही आहेत. परंतु आणखीही खूप साऱ्या महिला अशा आहेत की त्यांच्या खात्यामध्ये अजूनही पैसेसुद्धा आले नाही. त्यांनी जुलैमध्ये सुरुवातीलाच फॉर्म भरले असताना, त्यांचे अप्रुव्हल झाले असताना तरीही त्यांना पैसे आले नाहीत. तर आता त्यांचे पैसे कधी मिळणार आहेत, त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये ज्यांनी फॉर्म भरले त्यांचे पैसेसुद्धा कधी मिळणार आहेत आणि सप्टेंबर महिन्यात ज्यांनी फॉर्म भरले त्यांना पैसे कधी मिळणार आहेत हे मी तुम्हाला सांगतो आणि त्यांना पैसे किती मिळणार हे सुद्धा सांगतो. म्हणजे जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरल्यांना किती मिळणार आणि सप्टेंबरमध्ये फॉर्म भरणाऱ्यांना किती मिळणार हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहा, 14 सप्टेंबरला एक निधी वाटपाचा कार्यक्रम आणखी एक होणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री यांच्या हस्ते लाडक्या बहिणींना पैशांचे वाटप होणार आहे. त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे टाकण्यात येणार आहेत. पण आता ते किती महिलांच्या खात्यामध्ये पैसे टाकतील हे अजून स्पष्ट झालेलं नाही आहे. जसंच हे स्पष्ट होणार मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तरी पण मागच्या वेळेस 29 ऑगस्टला त्यांनी जवळपास 50 ते 52 लाख महिलांच्या खात्यामध्ये 3-3 हजार रुपये टाकले होते. पण आता किती महिलांना वाढवून देतील का की आणखीन काही कमी करून देतील, पण अंदाज असा आहे की महिलांना वाढवून ते देणार आहेत. म्हणजे मागच्या वेळेस 50 ते 52 लाख महिलांना त्यांनी पैसे टाकले, तर होऊ शकते यावेळेस ते 60 किंवा 70 लाख महिलांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकणार आहेत. तर आता बघूया की कोणाला किती पैसे मिळणार आहेत. तर बघा, ज्यांचे फॉर्म सुरुवातपासून अप्रुव्हल आहेत, म्हणजे जुलै महिन्याचे ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांचे, आणि ऑगस्ट 29च्या अगोदर म्हणजे 26 तारखेच्या अगोदर ऑगस्ट महिन्यातल्या 26 तारखेच्या अगोदर आणि जुलै महिन्यापासून ज्यांनी फॉर्म भरलेले होते अशा 2 महिन्यातल्या ज्या महिलांचे अप्रुव्हल आलेले असतील त्यांना सप्टेंबरमध्ये टोटल 4,500 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच की काय की जुलै महिन्याचे 1500, ऑगस्ट महिन्याचे 1500 आणि सप्टेंबर महिन्याचे 1500 असे तिन्ही मिळून एक इन्स्टॉलमेंट त्यांना मिळणार आहे तिसऱ्या टप्प्यातली 4,500 रुपये. हे कोणाला मिळणार आहे? ज्यांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेले आहेत त्यांना अप्रुव्हल आलेलं आहे, त्यांना 3000 रुपये मागचे भेटलेले नाही आहेत, त्यांनाच हे पैसे 4,500 रुपये मिळणार आहेत. पण ज्यांनी 3000 रुपये घेतलेले आहेत त्यांना आता फक्त सप्टेंबर महिन्याचेच 1500 रुपये मिळणार आहेत. तर आता यामध्ये आणखीन एक लोचा आहे की मागच्या वेळेस 52 लाख महिलांना 29 ऑगस्टला त्यांनी पैसे टाकलेले त्यांच्या खात्यामध्ये. मग यावेळेस जे निधी वाटपाचा कार्यक्रम होणार आहे त्यामध्ये सुद्धा ते लिमिटेडच महिलांना पैसे वाटप करणार आहेत. म्हणजे 52 लाख किंवा मग होऊ शकते त्याच्यापेक्षा जास्त 60-70 लाख महिलांना ते पैशाचे वाटप करतील. त्यामध्ये जर तुमचा नंबर लागला तर तुम्हालासुद्धा पैसे येणार आहेत. आणि आता मी सांगतो की 1 सप्टेंबरपासून ज्यांनी फॉर्म भरले आहेत त्यांना किती पैसे मिळणार आहेत. तर 1 सप्टेंबरपासून ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना फक्त सप्टेंबर महिन्याचेच 1500 रुपये मिळणार आहेत. मागचे 2 महिन्याचे पैसे त्यांना मिळणार नाही आहेत. मुख्यमंत्र्यांनी हे क्लिअर केलेलं आहे, स्पष्ट सांगितलेलं आहे की मागच्या 2 महिन्याचे पैसे जे 1 सप्टेंबरपासून अर्ज भरतील आणि त्यांना जे अप्रुव्हल मिळणार आहे त्यांना फक्त 1 सप्टेंबर महिन्याचेच 1500 रुपये मिळणार आहेत. मागचे 2 महिन्याचे पैसे 3000 रुपये ते मिळणार नाही आहेत. तर आता फक्त 4,500 रुपये जे उरलेल्या भगिनी आहेत जुलै आणि ऑगस्टमधल्या ज्यांना अप्रुव्हल आलेले आहेत त्यांनाच मिळणार आहेत. त्यांनी 3000 घेतलेले नसावे. त्यांना जर 3000 रुपये ऑगस्ट महिन्यामध्ये 29 तारखेपर्यंत जर आले असतील त्यांच्या बँकेत तर मग त्यांना फक्त 1500 रुपये सप्टेंबर महिन्याचे मिळणार आहेत. हे तुम्ही लक्ष देऊन कान देऊन ऐका. आणि हे पैसे तुम्हाला सर्व 14 सप्टेंबरच्या नंतर तुम्हाला लागू होतील, त्यांच्या बँकेमध्ये येण्यास सुरुवात होणार आहे. हे मुख्यमंत्र्यांनी अपडेट दिलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर लाईक करा.